प्रिय मित्रांनो, आज बुधवार नऊ ऑक्टोबर आणि आजच्या दिवशी संत पौल आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगत आहे. विशेषतः ह्या वाचनामध्ये आपण पाहतो की पौल स्वतः परराष्ट्रीयामध्ये जाऊन सुवार्ता देतो आणि तो यहुदी लोकांना सुवार्ता देत नाही, तर जे शिष्य आहेत, येशूचे शिष्य, ते यहुदी लोकांना ही सुवार्ता देतात. आणि त्याद्वारे आपल्याला दिसतं की पौल यहुदी लोकांमध्ये एवढा प्रचलित आहे आणि त्यामध्ये जाणे त्याला सोपे आहे, कारण पौल हा स्वतः यहुदी होता आणि यहुदी धर्माचा हा प्रखर भक्त होता आणि अशा प्रकारे तो आता बदलल्यामुळे कदाचित यहुदी लोक त्याला विरोध करतील आणि अधिक मारहाण करतील असा विचार त्याच्या डोक्यात आला असावा. परंतु परकीयांना अधिक चांगली सुवार्ता देणं त्याला सोपं वाटते म्हणून तो त्या ठिकाणी जातो. आणि त्यानंतर मात्र तो पाहतो की त्याचा आणि पेत्राचा संबंध आहे आणि पेत्र तसं पाहता अनेक परराष्ट्रीयामध्ये मिळून मिसळून आहे, परंतु तो परराष्ट्रीयांना सुवार्ता देत नाही. ह्याला कारण की त्याला असं वाटतं की मला यहुदी लोकांनाच, परराष्ट्रीय परराष्ट्रीयांना नव्हे तर यहुदियांनाच सुवार्ता देण्यासाठी पाठवलेला आहे आणि म्हणून तो त्याचं कार्य त्या दृष्टीने लिमिट करतो. या ठिकाणी आपण पाहतो की पौल त्याला आणखीन दोष देतो की त्या यहुद्यांना कदाचित त्यांना स्वतः ज्याला सुनता झालेली नाही अशा लोकांना ख्रिस्ती आपण कसं करू शकतो हा विचार असेल असं पौलला वाटते. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या दोघांमध्ये हा फरक आपल्याला जाणवतो. परंतु माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, पौल त्याला सांगतो आहे की तू ह्या परकीयाबरोबर जणू काही अन्याय करतो का, तू त्यांच्यात जाऊन मिसळतो, परंतु तू त्यांना ख्रिस्ती करत नाही, कारण ते कदाचित यहुदी व्हावेत म्हणजे त्यांनी स्वतः हा धर्म स्वीकारण्यासाठी सुनता करून घ्यावी असा तुझा विचार असेल. आणि प्रिय बंधू भगिनींनो, त्या दोघांमध्ये हा जो संघर्ष आहे तो संघर्ष हळूहळू कसा मिटतो ते आपण पाहतो. कारण पौलला असंही दिसतं की याकोब देखील किंवा दुसरे कोणतेही प्रेषित हे परकीयामध्ये कार्य करत नाहीत. आज माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, प्रभू येशूचे शिष्य येशूला सांगतात की ज्याप्रमाणे योहान बाप्तिस्ताने त्याच्या शिष्यांना प्रार्थना करायला शिकवली, तसं तू देखील आम्हाला प्रार्थना करण्यास शिकव. आणि त्यावेळेला येशू त्यांना चार महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी सांगतो आहे की जो आपला पिता परमेश्वर आहे त्याची स्तुती करा. म्हणजे स्तुती आराधना ही आपल्या प्रार्थनेचा केंद्रबिंदू जणू आहे असं तो सांगतो आहे. आणि त्यानंतर माझ्या प्रिय बंधूंनो, तो आपल्या शिष्यांना सांगतो की तुम्ही तुमची रोजची भाकर प्रभूकडे परमेश्वराकडे मागा. त्यानंतर कारण जसा परमेश्वर आपल्या सर्वांना क्षमा करतो तशी आपण देखील एकमेकांना क्षमा करावी ही त्याची अपेक्षा आहे. आणि शेवटी तो सांगतो आहे की आपण मोहात पडू नये म्हणून आपण त्या बाबतीमध्ये दक्ष असावं, म्हणून देखील त्याची कृपा मागा आणि त्याच्याकडे याचना करा. म्हणजे माझ्या प्रिया बंधू भगिनींनो, प्रभू येशू जणू काही आपल्याला सांगत आहे की ज्या प्रकारे आपण प्रार्थना करतो अंतःकरणपूर्वक, तशा प्रकारे ही प्रार्थना आपण केली तर नक्कीच परमेश्वर आपल्याला ह्या गोष्टी पुरवतो, ह्या बाबतीत शंका नाही.